कोण आलं मी तू रिधू बघ बरं.
हो.
हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर चला आजच्या व्हिडिओला ना छान मस्त अशी सुरुवात झालेली आहे. कोण आलं मी तू रिधू बघ बरं.
हो.
बाहेर <laughs> पप्पाची काही घेणं देणं नाही आहे.
जा जा बाहेर जा जा. हॅलो.
हाय, तुला कसं माहित रे? नाही आले. अरे गेट लाव, ते पळन ना पोरगा.
मला माहित आहे पप्पा आले.
नाही आले, शोध तू. ते बॅग आणून दिली अंकलच्या फ्रेंडनी आणि गाडी पण आणून दिली. अजून पप्पा फाईव्ह डेज नाही येणार.
नाही येणार आहे.
मी फोन करून देऊ का, व्हिडिओ कॉल करून देऊ का?
इथे लपून.
तर ना माझ्या ताईंनो, तुम्ही बघितलं की माझे जे मुलं आहेत Smitu आणि Ridhu, तर किती त्यांना एक्साइटमेंट झाली. पप्पा आले जसं त्याला समजलं स्मितूला, तर बाहेरून असा धावत धावत आला. गेटसुद्धा लावायचं काम नाही, नाहीतर तो ना नेहमी घरात आला की प पहिले सगळ्यात पहिले गेट लावतो. पण आज त्याला खूप अशी खुशी होत होती. जवळजवळ फक्त तीनच दिवस झाले त्याचे पप्पा घरी नव्हते, पण आल्यावर त्यांना असतेच आपल्यालाच एक खुशी होते मनातल्या मनात की नाही बा आता आपल्याला थोडंसं झोप वगैरे व्यवस्थित लागेल, घरातलं इकडलं तिकडलं बघावं लागणार नाही. तसं त्यांचंही असते की नाही आपल्याला पप्पा आले खेळायला वगैरे होते, बोलायला होते. नाहीतर माझं असं असते की मी माझ्या कामात असते आणि मग मुलांना आणि खास करून मग स्मितूवर जास्त बर्डन आल्यासारखं होते की बघणं रिधूला बघणं रिधूला, आणि मग माझेही कामं असे चालतातच. कारण कामं पण आपली वेळेत व्हायला पाहिजे याच्यासाठी ना मग स्मितूला मी सांगत असते की रिधूसोबत थोडासा खेळ. आणि ना असं असते की जेव्हा कामाची वेळ असते तेव्हाच मग त्याचंही बिझी शेड्यूल असते स्मितूचं, त्यातल्या त्यात मग त्याला ना थोडंसं टेन्शन असते, मग त्याला ना पप्पा आले की खूप खुशी होते. तर असो इथं मग त्यांच्यासाठी म्हटलं छान असा आज बेत बनवाव. तसं तर भेंडी मी बनवणारच होती, पण साध्या पद्धतीने न बनवता म्हटलं चला आज दोन तीन दिवसानंतर घरचं जेवायला मिळत आहे. दोन तीन महिन्यानंतर नाही बरं का, आधी व्हायचं, पण आता ना दोन तीन दिवसानंतर घरचं जेवण करत आहे. आधी एस आर पीला होते तेव्हा पाच पाच महिने नव्हते सोबत राहत, पण आता राहते, आता काही फरक पडत नाही. पण तीन दिवस म्हटलं ना तरी पण मग घरचा एक स्वाद जो असतो ना आपला स्वतःच्या हातचा घरचा, तो एक आपलाच असतो. तर इथे मी एकदम मस्त अशा साध्या सिंपल प्रकारे ना मसाला भेंडी बनवत आहे. याच्यासाठी ना जिरा मोहरीचा तडका दिला, फक्त जिरा मोहरी टाक टाकली, अद्रक लसूणची पेस्ट पण नव्हती, नाहीतर ती पण मी याच स्टेजला टाकत असते. त्यानंतर ना कांदा आणि टमाटरची पेस्ट करून घेतली. टमाटर थोडंसं कमी टाकला कारण ना याच्यामध्ये मी नंतर दही ॲड करणार आहे एकदम फेटून फेटून, त्याच्यामुळे थोडंसं टमाटर आहे ते कमी टाकलं, नाहीतर मग टमाटरमुळे ना जास्त मग आंबटपणा येतो भाजीला, म्हणून मग थोडं कमी टाकलं. तसंही दही टाकलं की होऊन जाते ते व्यवस्थित. आणि नंतर साधे सिंपल असे मसाले टाकले आपले, हळद, तिखट, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला. इथेच मी मीठ पण टाकून दिलं, कारण मग इथे टाकलं की नंतर टाकायची तेवढी काही आवश्यकता राहत नाही. आणि मेन म्हणजे ना मी विसरते, त्याच्यामुळे मग मी या स्टेजला टाकते. तशी पण भाजी वगैरे जी आहे ती शिजते, फक्त जेव्हा डाळ कांदा बनवते ना, चण्याची डाळ असते तेव्हाच फक्त वरून टाकावं लागते, नाहीतर मग ती डाळ जी आहे ती एकदम रटरट राहते, शिजत नाही व्यवस्थित. त्याच्यामुळे फक्त चण्याची डाळ जेव्हा वापरते तेव्हाच मी वरून मीठ टाकते, नाहीतर मग भाजींमध्ये ना अशाच पद्धतीने मीठ टाकत असते. तर इथे बघा वाटीमध्ये छान असे एकजीव करून घेतलं, चम्मचनीच फेटलं दह्याला आणि मस्त असं त्याच्यामध्ये टाकलं. तर ना थोडंसं क्लिअरिटीचा प्रॉब्लेम आपला कमी येतो, कारण संध्याकाळची वेळ असली की क्लिअरिटी ॲटोमॅटिक कमी होते. चांगल्या चांगल्या मोबाईलचीच क्लिअरिटी कमी दाखवते, तर मग आपला तर एकदम साधा सिंपल असा मोबाईल आहे. तर जेव्हा काही आपली पहिली यूट्यूबची इन्कम येईल तेव्हा मी सगळ्यात पहिले ना, माझी इच्छा आहे की सगळ्यात पहिले माझ्या यूट्यूबसाठी मी एक स्टँड बोलवणार किंवा मग एक छान असा मोबाईल तरी घेणार, अशी माझी इच्छा आहे आणि ती इच्छा लवकरच पूर्ण होईल आता. तर ना आता मस्त अशी भेंडी याच्यामध्ये टाकून दिलेली आहे आणि भेंडी मॅरिनेट करताना तुम्ही बघितलंच की बेसन टाकलं आणि त्याच्यात ठरलेले थोडेसे दोन चार आपले बेसिक मसाले ते टाकलं, छान हाताने त्याला मिक्स करून घेतलं आणि ते सोक होतपर्यंत ना मसाला आपला जो आहे भाजीचा ग्रेव्हीचा तो मी तयार केला. त्यानंतर ना झाकून जरी शिजवलं तरी ही भाजी अजिबात चिकट होत नाही, इतकी छान ही भाजी वाटते. आणि बेसन आणि दही असल्यामुळे ना थोडासा भाजीला कलर जो आहे तो पांढरा दिसतो दिसायला, पण टेस्टला खूप अप्रतिम ही भाजी लागते. तर लास्टमध्ये मी तुम्हाला दाखवणारच की भाजी जी आहे ती किती छान अशी दिसत होती दिसायला. आता मोबाईलच्या प्रॉब्लेममुळे अशी दिसत आहे, पण ना खूप टेस्टी आणि एक नंबर लागली होती. वरून कोथिंबीर टाकली की झाली आपली भाजी रेडी. त्यानंतर ना एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही व्हिडिओ कसे बनवता, थोडंसं मार्गदर्शन करा म्हणजे आम्हालाही कळेल. तर मी आता माझ्या पद्धतीने सांगत आहे, माझं काही हे जे चॅनल आहे हे टेक्निकल वगैरे नाही आहे, पण ज्या पद्धतीने मी करते तसं दाखवत आहे इथे. तर ना सगळ्यात आधी मी इनशॉटमध्ये व्हिडिओ बनवते आणि इनशॉट ॲप ओपन केलं की असा इंटरफेस येतो, वरती व्हिडिओज फोटोज ऑल असं ऑप्शन येते, त्याच्यानुसार मग आपले आपले व्हिडिओ सिलेक्ट करायचे. व्हिडिओ सिलेक्ट केल्यावर ना अशा पद्धतीने आपला इंटरफेस खुलतो. तर तिथे जे यूट्यूबचं सिम्बॉल आहे तो आपला लाँग व्हिडिओसाठी आपल्याला सिलेक्ट करावा लागतो, तर तो मी सिलेक्ट करून घेतला. बाकी बाजूला जो टिकटॉकवाला वगैरे असतो किंवा मग इन्स्टावाला वगैरे असतो तो शॉर्टसाठी आपण यूज करू शकतो.
आणि त्याच्यानंतर व्हिडिओ सिलेक्ट केले की मग एक ना फ्री रिमूव्हर म्हणून एक जसं इनशॉटचं नाव येते ना कोणत्यामध्ये, तिथे मग टच केलं की फ्री रिमूव्ह म्हणून एक थोडंसं त्याच्यावर ॲड करायचं, ते ॲड येते तीस सेकंदाची, ती मायनस झाली की नंतर मग आपला व्हिडिओ जो आहे तो चालू होतो. तर अशा पद्धतीने ना व्हिडिओ चालू झाला की नंतर वरती ना तिथे खूप सारे ऑप्शन येते. ह्या ज्या गोष्टी आहे ह्या बेसिक गोष्टी आहेत सगळ्या यूट्यूबर्सला येते, ज्याही नवीन शिकत असेल त्यांना. पण मी कशा कशा पद्धतीने करते ना याच्यासाठी मी पूर्ण डिटेलमध्ये सांगायचा प्रयत्न करत आहे. तर स्पीडच्या ऑप्शनवर अशा पद्धतीने मी कमी जास्त करते. एकदम जर आपलं भाजी वगैरे गंजात टाकताना स्लो जर करायचं असेल तर बिलकुल झिरोवर घेऊन जाते स्पीड, म्हणजे एकच्याही पलीकडेच गेलं की मग ते असं दिसते ना खूप छान असं सांडताना भाजी किंवा असं दूध वगैरे हळूहळू पडत आहे पातेल्यामध्ये, तर ते ना स्पीडचं ऑप्श ऑप्शन आहे त्याच्यातूनच मी करत असते. तर इथे कमी जास्त करून आपला व्हिडिओ बिलकुल सेट करतो आपण आपल्यानुसार. तर एवढं तुम्हाला इथे डिटेलमध्ये समजणार नाही, पण तेवढं तरी समजेल. ह्या बेसिक आहे, तर पुढं पुढं व्हिडिओ बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला समजेल की मी आणखी याच्यामध्ये काय काय व्हिडिओ आपला अट्रॅक्टिव्ह दिसेल यासाठी मी करत असते. तर तेवढं झालं आणि त्याच्यानंतर व्हिडिओ आपला पूर्ण सेट झाला, स्पीड कमी जास्त, कुठं व्हॉइस ओव्हर द्यायचा कुठं व्हॉइस ओव्हर नाही द्यायचा हे सेट झालं की परत मी त्याच क्लिपा पूर्ण ॲड करते. त्या पूर्ण क्लिपा ॲड केला की पूर्ण क्लिपांचा व्हॉइस ऑफ करते. व्हॉइस ऑफ केला की नंतर ना पूर्ण फास्ट मोडमध्ये घेऊन जाते, पाच तरी स्पीड ठेवते. आता इथे फा पाच नंबरची जी स्पीड आहे ती इथे सूट झाली नाही, कारण इथे झाडझुडीचा वगैरे व्हिडिओ नव्हता, तर इथे देवघर दाखवायचं होतं, त्याच्यामुळे दोनची स्पीड ठेवली आणि पूर्ण असं म्हणजे आपल्याला हायलाईट करायचं असते ना समोर इन this video असं किंवा इन this log, तर याच्यासाठी मी असं ऑप्शन चॉईस करते की व्हिडिओ आपला पूर्ण सेट करून घेते, त्याच्यानंतर परत त्याच क्लिपा ज्या आहेत त्या पूर्ण ॲड करते. हे जे रेड कलरचं प्लसचं सिम्बॉल आहे ना त्याच्यानुसार. त्यानंतर ना हे बघा इथे मी डबल दाखवत आहे, तर इथे हे ॲरोनुसार तुम्हाला दिसलं ना त्या दोन व्हिडिओच्या मधात जो गोल गोल सिम्बॉल येते त्याच्यावर क्लिक केलं की हे ऑप्शन येतात इथे बेसिक म्हणून. तर याच्यानुसार आपल्याला तिथे जाऊन ॲरो वगैरे असते किंवा मग गोल वगैरे सिम्बॉल याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला ॲनिमेशन ऑटोमॅटिक समजेलच. तिथे जाऊन तुम्ही प्रॅक्टिकली करा, प्रॅक्टिकली एखादी टेम्पररी व्हिडिओ बनवून बघा, त्याच्यानुसार आपल्याला समजेल. त्यानंतर ना मा तिथेच एक ऑप्शन येत असते म्युझिकचं वगैरे, जिथून आपण व्हॉइस ओव्हर देतो किंवा मग हे वगैरे करतो ना साऊंड वगैरे, तर तिथेच एक म्युझिकचं ऑप्शन येते. त्याच्यानुसार म्युझिक जे आहे ते आपले यूट्यूबच्या गॅलरीतलेच म्युझिक टाकायचे जेणेकरून कॉपीराईट येत नाही. तर असं म्युझिक कुठपर्यंत न्यायचं, काय करायचं हे झालं की नंतर टेक्स्टचं ऑप्शन येते तिथे. तर मी ॲरो दाखवत आहे, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा म्हणजे तुम्हाला थोडंफार लक्षात येईल. आणि मेन म्हणजे प्रॅक्टिकली करून बघा तर खूपच छान जमेल. जमते हळूहळू, मलाही नव्हतं जमत पण आता खूप छान जमायला लागलं आहे. त्यानंतर ना इथेच लिहिलेलं अस इथे लिहायचं, इथे सगळं काही हे बघा गोल वगैरे आहे ना, आणि ॲनिमेशन पण खाली दिसत आहे. तर हे सगळं ऑप्शन ना तसं आपण क्लिक केलं त्याच्यावर टेक्स्टचं ऑप्शन त्याच्यानुसारच दिसते. आणि खरंच प्रॅक्टिकली जेव्हा करतो ना आपण व्हिडिओ बघण्यापेक्षा तेव्हा घरामध्ये आपल्याला समजते. तर तुम्ही नक्की करून बघा. तर इथे ना इन this vlog असं वगैरे लिहिलं तर मी एका कोणत्यानुसार पहिले खालच्या कोणत्यात नंतर वरच्या कोणत्यात असं कोणत्यानुसार सेट करते. फॉन्ट पण आपण इथे चॉईस करू शकतो, फॉन्ट चॉईस करू शकतो. कोणत्यामध्ये आपण सेट केला की लगेच व्हिडिओ प्ले करून बघायचा कसा झाला काय झाला. प्ले करून बघितला की नंतर सेव्ह करायचा. तर ना हाच होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.